लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
आणि मी कसे मी पाटबंधारे खात्यात होतो, त्याच्यामुळे त्या मंजुरी सगळं माहिती मला. तर संगमनेर शहर पाणी पुरवठा योजना आणि घुलेवाडी पाणी पुरवठा योजना प्रवरा नदीतून मंजुरी आहेत. मग आता संगमनेर शहरांनी निळवंडे धरणातून पाणी पाणी योजना काय काढली, पण त्याच्यात घुलेवाडीचा समावेश झाला नाही. तेव्हा नदीचं पाणी गेलं, रोटेशन संपलं तर थोडंफार पा- पाणी टंचाईला तोंड द्यावं लागतं. आम्ही म्हणजे शासनाचीच मी बाजू भरतो, कारण शासनाचा कर्मचारी मी आहे. आपण ग्रामपंचायत दोष देत नाही, लोकसंख्या अशी वाढलेली आहे तर संगमनेरचा प्रत्येक माणूस घुलेवाडीत राहतो. म्हणजे लोकसंख्या आता त्याची जवळ पन्नास ते पंचावन्न हजार आहे आणि त्याच्या गा वाढ जास्त आहे, त्याच्यामध्ये पाणी पुरत नाही. हा दोष म्हणजे वाढ लोकसंख्या बाहेर भरमसाठ आहे. आणि स- घुलेवाडी हे तालुक्याचं ठिकाण आहे. आता सरकारी तालुक्याचं कोर्ट घुलेवाडीत, तालुक्याचे पोलीस स्टेशन घुलेवाडीत, तालुक्याचं सरकारी दवाखाना हॉस्पिटल घुलेवाडीत, तालुक्याचं हॉस्टेल आदिवासी घुलेवाडीत, म्हणजे तालुक्याचं मागासवर्गीय हॉस्टेल घुलेवाडीत, म्हणजे तालुक्याचं शिक्षण संस्था घुलेवाडीत, तर सगळे शिक्षण सगळे लो- हे झालेले घुलेवाडीत, म्हणजे तालुक्याचं ठिकाण आहे. पण पाणी योजना जी पाहिजे तेवढ्या म्हणजे आपण दोष कोणाला देत नाही, पण तेवढं अपुरं पडतं. साठवण त्याला थोडासा कमी पडतो, सगळेच कमी पडतं. तर आज आमची काय मागणी आहे की संगमनेर शहरातून पाणी पुरवठा योजना करावी. आणि मागे ते ज्येष्ठ नागरिक संघाने आम्ही ते तिथे आले सगळे लोक, तेव्हा त्यांनी मागणी केली, गुंजावळीचे दोन भाग केले, ढोलवाडी ग्रामपंचायत केली, आत्ता केली, त्याच्याबद्दल अभिनंदन. लोकसंख्या गुंजावळीची वाढलेली आहे, तशी घुलेवाडीचे सुद्धा दोन भाग करावे, हे दहा वर्षापूर्वी आपण मांडली. ते नाही घेतलं तर घुलेवाडीचा दक्षिण भाग मालपाणी नगर शाखा तो संगमनेर शहराला जोडला तर घुलेवाडीचा पाण्याचा लोड कमी होईल. लोक करतात ग्रामपंचायत शेजारी होतं अण्णासारखे लोक सगळे काम करतात, नेहमी काम करतात, लोकसंख्येच्या माने सगळे अपुरे पडतो. तर आमची एक मागणी अशी आहे, संगमनेर शहरातून पाणी पुरवठा करावा किंवा घुलेवाडीचा काही भाग त्याला जोडावर काहीतरी बदल व्हावी. कारण साठ आणि आता निवडणूक कॅनल आले, मोठमोठ्या लाईट बिलामुळे योजना परवडत नाही. त्यामुळे निवडणुकीतून काही साठवण तर झालं तर ते काही हो सोयीस्कर होईल, पण काहीतरी कायमस्वरूपी पाणी योजना करावी. त्याशिवाय पा ड्रेनेजचं जे मंजुरी ते ड्रेनेजचं काम हे रखडलेलं आहे घुलेवाडीतलं, तर ते सुद्धा लोक करून द्यावा हे माझी जवळ दहा वर्षापासून मागणी आहे. नऊ साली ड्रेनेजला मंजुरी मिळाली.
किती दिवसापासून पाठपुरावा करताय तुम्ही?
कोणतं ड्रेनेजचं पाठपुरावा जवळजवळ मंजुरी नऊ साली मिळाली, तेव्हापासून जवळ काही भाग होतो, काही भाग राहतो. जवळ दहा दहा वर्षापासून माझ्या पत्रावर आहे. आता अण्णा सारखे काम करतात, तर अण्णाचं अभिनंदन आहे. आणि क्षेत्राबरोबर आमचं सगळं काम करा, आमचं संबंधित सगळे चांगले आणि गुलाबी नेते आहेत, तरी आम्ही ते मा मा मांडत असतो आपण सहकार्याच्या भावनेतून. मग आपलं काय राजकीय पक्षाविषयी संबंध नाहीच. आपण मी ज्येष्ठ नागरिक तेव्हा कोणत्याही पक्षात आपण निवेदन द्यायचं काम करतो, याच्यापेक्षा आपण कडे काहीच करू शकत नाही.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.